स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस तो म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस. यावर्षी गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवारच्या दिवशी आहे. आणि बऱ्याचशा लोकांना, सेवेकऱ्यांना, भक्तांना प्रश्न पडतो की आम्ही गुरु कसा करावा. तर एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की गुरु करणं म्हणजे धाग्या दोऱ्यांनी गुरु होत नाही किंवा पूजापाठ होम हवनाने गुरु होत नाही. गुरु होतात ते फक्त मनापासून. आपल्याला गुरु करायचा नसतो, आपल्याला त्यांचे शिष्य व्हायचे असते. म्हणून यासाठी आपल्या मनापासून आपली तयारी आपण करायला पाहिजे. आणि जर तुम्हाला स्वामींना गुरु करायचा आहे किंवा त्यांचे आपल्याला शिष्य व्हायचं आहे तर आपल्याला सरळ सोपा मार्ग निवडायचा राहतो, तो म्हणजे शुद्ध आचरण, चांगले विचार आणि वाईट सवयींपासून लांब राहणं. आणि स्वामींपुढे आपण एकच प्रार्थना करायची की स्वामी, आजपासून मला तुमचं शिष्य बनवा आणि माझ्या जीवनाचे निर्णय तुम्ही घ्या. आजपासून मी तुमची नित्यनियमाने जेवढी होईल तेवढी सेवा करेल आणि नियमांचे पालन करा, शुद्ध शाकाहारी, व्यसनापासून लांब राहा.